नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vishwajeet Kadam यांना मोठा धक्का, काँग्रेस कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. मुस्लिम समाजाचा संग्रामसिंह देशमुख यांना जाहीर पाठिंबा. कडेगाव शहर ही आमची राजकीय राजधानी आहे असे काही मंडळी म्हणत आहेत. मग आजही कडेगाव शहरातील नागरिकांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळत नाही, शहरी भागातील सुविधा मिळत नसून विरोधकांनी सत्तेचा उपयोग फक्त पद भोगण्यासाठी केलाय. त्यामुळे कडेगावच्या जनतेने परिवर्तन घडवलं आहे. शहरात प्रति माणसी पंचावन्न लिटर पिण्याचे स्वच्छ पाणी आपण शहराला देणार आहे. शहरात अनेक जातीचे धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. त्यामध्ये काही मंडळी राजकीय स्वार्थापोटी या ऐक्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असून कडेगावकर सुज्ञ असल्याने संपूर्ण देशात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून हे शहर नावारूपाला आलंय. कडेगावचा धार्मिक एकोपा अभिमानास्पद असल्याचे प्रतिपादन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे भाजपचे अधिकृत उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांनी केले. ते कडेगाव शहरातील इनामदार मोहल्ला या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या संवाद कोपरा सभेत बोलत होते. यावेळी समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने संग्रामसिंह देशमुख यांना मुस्लिम समाजाच्या वतीने पाठिंबा देत सत्कार करण्यात आलाय. यावेळी अपशिंगे येथील भिकू साखरे, सतीश ननवरे, आनंदा सूर्यवंशी, विश्वास सूर्यवंशी यांच्यासह अन्य काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, seven star news.